नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघ हा मात्र पूर्वीचा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणावा लागेल. याच बालेकिल्ल्यातून राजकीय गणित चाळायची. तदनंतर रामशेठ ठाकूर यांनी लाल बावटा बाजूला सारत तिरंगा हातात घेतला. मग काँग्रेस विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष अशी चुरस, अशी लढत मात्र वारंवार पाहायला मिळाली. पण आता मात्र भारतीय जनता पार्टीचे वादळ या मतदारसंघामध्ये घोंगावताना या ठिकाणी दिसत आहे. अनेक दिग्गज राजकीय नेते, पुढारी मात्र याच मतदारसंघात पाहायला मिळत आहेत. ठाकूर कुटुंबीय असेल, म्हात्रे कुटुंबीय, पाटील कुटुंबीय, घरत कुटुंबीय, भगत कुटुंबीय यांचेच राजकीय वर्चस्व सहसा या मतदारसंघात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 2017 मध्ये झालेल्या जिल्हा परिषद मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी अशी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळाली होती. या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे रवींद्र पाटील यांनी 10,870 मतदानाचं दान आपल्या पारड्यात पाडून घेतलं होतं. तर भारतीय जनता पार्टीचे हेमंत ठाकूर यांना मात्र 10,515 मतदान मिळाले होते. म्हणजेच अवघ्या 355 मतांनी भारतीय जनता पार्टीचे हेमंत ठाकूर यांचा पराभव झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. तर गव्हाण पंचायत समिती ही अतिशय प्रतिष्ठेची आणि चुरशीची झालेली या ठिकाणी पाहायला मिळाली. कारण रामशेठ ठाकूर यांची बहीण रत्नप्रभा घरत या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत होत्या. कारण यावेळी भारतीय जनता पार्टीची सत्ता आली असती तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हे आरक्षण असल्याने पनवेल पंचायत समितीवर सभापती म्हणून रत्नाताई विराजमान झाल्या असत्या. गड आला होता पण सिंह हातातून मात्र निघून गेला होता. यावेळी रत्नप्रभा घरत यांना 4936 तर शेतकरी कामगार पक्षाच्या अस्मिता जितेंद्र म्हात्रे यांना 4755 मतदान झाले होते. म्हणजेच अवघ्या 181 मतांनी शेतकरी कामगार पक्षाचा पराभवाला या शेतकरी कामगार पक्षाला पराभवाला सामोरे जावे लागले होते. आता तेच जितेंद्र म्हात्रे भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहेत. म्हणजे नक्की ही जागा कोणाला मिळेल याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर यावेळी वहाळ पंचायत समितीमध्ये अनुसूचित जमाती महिला आरक्षण पडले होते. आदिवासी समाजाला संधी मिळाली होती. या संधीत यमुना कातकरी काँग्रेसमधून लढल्या होत्या, तर त्यांना 5790, तर देवकी कातकरी या भारतीय जनता पार्टीमधून कडून उमेदवारी करत होत्या, त्यांना 6017 मतदान झाले होते. म्हणजेच अवघ्या 357 मतांनी भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. म्हणजे जिल्हा परिषद शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात होती, त्या दोन्ही पंचायत समिती या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होत्या. आता मात्र या वहाळ पंचायत समितीमध्ये सर्वसाधारण जागेसाठी आरक्षण असल्याने इच्छुकांची गर्दी मात्र या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टीला टक्कर देणारा, शेतकरी कामगार पक्षाचा आवाज उठविणारे म्हात्रे कुटुंबीयच भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या सावलीला आता आलेले आहेत. म्हणजेच हा या विभागात मात्र विरोध होताना सहसा दिसणार नसला तरी उमेदवारी देताना मात्र नेत्यांची दमछाक होताना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पण शेतकरी कामगार पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील मात्र आता कोणतेही काम करताना मात्र या ठिकाणी दिसत नाही. तर शेतकरी कामगार पक्षाचे राजेंद्र पाटील मात्र आजही शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा खांद्यावर घेऊन उभे आहेत. तर महेंद्र घरत यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचे रणशिंग फुंकताना या ठिकाणी दिसले आहेत. काँग्रेसचे महेंद्र घरत, शेतकरी कामगार पक्षाचे राजेंद्र पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार देऊन या विभागामध्ये निवडणुकीत या ठिकाणी रंग भरताना दिसणार आहेत. त्यांनी कितीही रंग भरण्याचा प्रयत्न केला तरी गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दोन्ही पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचे पुन्हा वर्चस्व असेल अशी चर्चा मात्र या विभागामध्ये जोर धरू लागली आहे. निवडणुका आल्या की अशा चर्चा नाक्या नाक्यावर होताना दिसतात, पण येणारी वेळ आणि येणारा काळ ठरवेल की नक्की या गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय घडणार आणि काय बिघडणार हे मात्र तेवढंच सांगणं गरजेचं आहे. आपण जर आमच्या या Vedh Vikasacha या चॅनलला जर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.